अर्धापूर नगरपंचायतच्या नगराध्यक्ष या पदाची निवडणूक निवडणूक झाली आहे या निवडीमध्ये माननीय या राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार अशोकरावजी साहेबाचे खूप खूप आभारी आहे मी त्यांनी मला या अर्धापूर नगरीच्या नगराध्यक्षाच्या कामाच्या कामा, कामा करण्यासाठी जी संधी दिली त्या कामाबद्दल मी तसे माझे आमदार माननीय अशोक अमिताताई अशोकराव चव्हाण व तसेच असता रनिंग आमदार सु चव्हाण या सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझ्या आयुष्यातला हा सर्वात मोठा आनंदाचा क्षण आहे म्हणजे आम्ही या क्षणासाठी गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून या साहेबाच्या नेतृत्वाखाली काम करीत होतो साहेबानं आज आम्हाला काम करण्याची संधी दिली या संधीचं सोनं करण्यासाठी मी अवरात्र प्रयत्न प्रे, करीन व तसेच माझे वडील असतील माझं कुटुंब असेल यानेही मला कधी नकार दिला नाही या कामा मी गेल्या वीस वर्षापासून सामाजिक कार्य असेल राजकीय कार्य कार्य कार्यक्रम असतील या याच्यामध्ये मी भरपूर वेळ देण्याचा प्रयत्न केला मला घरून तर अडचण आलीच नाही आणि तसेच माझे सर्व नगरसेवक यांनाही मनाचा मोठेपणा दाखवून साहेब जे निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही बांधील राहू अशी साहेबासमोर गवाही दिली आणि साहेबांनी माझ्या पत्नीचं नाव घेतलं अध्यक्षपदासाठी आणि सर्वांना एकमतानं टाळ्या वाजून या प, माना पदाचा स्वागत केलं आणि येणाऱ्या काळामध्ये गावातील ज्या छोट्या म्हणजे समस्या असतील या समस्या निवारण करण्याचा आम्ही अवरात्र प्रयत्न करीन कामं भरपूर आहेत झालेले बी आहेत आणि अजून करायचे बी आहेत आणि गावातील सर्व नागरिक असतील तालुक्यातीलही नागरिक असतील या सर्वांना कळत न कळत गलाद मला जे शुभेच्छा दिल्यात प्रत्यक्ष भेटून काही जणांना दिल्यात काही फोनवर दिल्यात आणि काही मनातून इच्छा व्यक्त केल्यात या सर्वांचं मी पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो आणि आताच या कार्यक्रमाला आपल्या या कार्यक्रमाला छोट्याखानी कार्यक्रम सत्कार कार्यक्रमाला उपस्थित होते आपल्या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष माननीय किशोररावजी देशमुख साहेब तसेच आमचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारीचे सदस्य आमचे बंधू धर्मराज देसाई आणि तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष नागिलीकर साहेब असतील तसेच नांदेड महानगरपालिकेचे सभापती मा माजी सभापती किशोर स्वामी साहेब जसेच मार्केट कमिटीचे सभापती दानकर साहेब आणि पूर्ण इथं जमलेले तालुक्यातील सरपंच असतील या भाऊराव आणि साखर जे संचालक असतील व माझे सर्व नगरसेवक आणि परिसरातील सर्व कार्यकर्ते गावातील माझे मित्रमंडळी वरिष्ठ मंडळी या सर्वांना येऊन मला आज ज्या शुभेच्छा दिल्यात माझं मन भरून आले आहे आणि ही जी संधी उपलब्ध झालेली आहे संघर्षाची संधी येणाऱ्या दोन वर्षात या अदपूर नगरपंचायतचे इलेक्शन आहेत दोहेरी कामाची जबाबदारी पडलेली आहे ही काम आणि काम करण्यात शंभर टक्के प्रयत्न करणार आहे फक्त मला माईक समोर जास्त बोलता येत नाही काम भरपूर करायची हे आहे पण माईकचा तेवढा माझा प्रॉब्लेम असल्यामुळं मी सर्व पत्रकारांबद्दलही विनंती करतो एवढी माझी अडचण समजून घेऊन येणाऱ्या ये दोन वर्षामध्ये सर्वांना सहकार्य करावं व तसेच या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले तसेच या कार्यक्रमाला वेळातला वेळ वेड़ काढून आले आपले भाऊराव चव्हाण चव्हाणसह जे उपाध्यक्ष आमचे मित्र दा नरेंद्र दादाजी चव्हाण यांनीही वेळातला वेळ वेड़ काढून इथे उपलब्ध राहिलेत तसेच फोनद्वारा माननीय खाज राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार यांनीही शुभेच्छा दिल्या आणि इथून काम करण्या संधी उपलब्ध करून दिली या कामाबद्दल कामा काम मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करून कामाक आपल्या माझ्याकडून चांगलं काम होईल ही अपेक्षा बाळगली मी त्यांच्या या अपेक्षेला शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न करील एवढीच मी इच्छा व्यक्त करतो आणि सर्वांचे पत्रकार बंधू असतील गावातील सर्व नागरिक असतील या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो थांब